नमस्कार मित्रांनो, D D M news चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तलाट्यांनी या वृद्ध महिलेवर बघा कशी आणली वेळ. पायऱ्या चढून बिचारी बसली आहे तलाट्याची वाट पाहत. तिला ना माहीत आहे तलाठी ना त्याचा नंबर, पण महसूल विभागाचे तलाठी हे आपल्या सज्जावर जात नसल्यामुळं सामान्य माणसांना जो त्रास होत आहे त्याचं हे बोलकं चित्र D D M news चॅनलच्या कॅमेऱ्यामध्ये कैद झालं आहे.
सज्जावर न राहता तलाठ्यांनी केली तालुक्यावर कार्यालय, नागरिकांना मारावे लागतात खेटे, वृद्ध व सामान्य नागरिकांची होत आहेत हाल. महाराजस्व शिबिर अभियान म्हणजे पालथ्या घागरीवर पाणी. अहमदपूर तालुक्यातील बहुसंख्य तलाठी मंडळ अधिकारी हे त्यांना नेमून दिलेल्या मंडळावर सज्जावर थांबत नाहीत, तर त्यांनी आपली कार्यालय तालुक्याच्या ठिकाणी केली आहे. यामुळे ग्रामीण भागातील नागरिकांना त्यांचे कार्यालय शोधत शहरांमध्ये फिरावे लागते. कार्यालय सापडले तर तलाठी सापडत नाहीत. यामुळे वृद्ध महिला पुरुष नागरिकांचे हाल होत आहेत. काही महाभागाने तर आपले कार्यालय चक्क दुसऱ्या मजल्यावर केले आहे. अशा ठिकाणी असणाऱ्या कार्यालयाच्या पायऱ्या चढताना उतरताना वृद्ध महिला पुरुषांना मोठा त्रास होत आहे. बऱ्याच वेळा अशी वृद्ध महिला पुरुष तलाठी साहेबांच्या बंद ऑफिससमोर तहसील कार्यालयाच्या समोर त्यांची वाट पाहत बसलेले दिसून येतात. खरं तर तलाठी मंडळ अधिकारी यांनी आपल्या सज्जाच्या ठिकाणी राहणे, गावांना भेटी देऊन लोकांच्या अडीअडचणी सोडवणे अनिवार्य आहे. पण महिनोन महिने हे कर्मचारी गावांना भेट देत नाहीत. त्यामुळे नागरिकांना, वृद्ध महिला पुरुषांना आपल्या कामासाठी आवश्यक ते प्रमाणपत्र घेण्यासाठी तालुक्याला यावे लागते. यातच शासनाने मोठा गाजावाजा करून मंडळनिहाय महास्वराज्य शिबिर अभियान अंतर्गत प्रमाणपत्र वाटप कार्यक्रमाचा मोठा वा गाजावाजा केला खरा, पण हे अभियान म्हणजे पालथ्या घागरीवर पाणी आहे. अशीच एक महिला दुसऱ्या मजल्याच्या पायऱ्या चढून तलाठी कार्यालयासमोर वाट पाहत बसली असताना आमच्या D D M news चॅनलच्या कॅमेरामध्ये कैद झाली आहे. या महिलेशी आम्ही संवाद साधला. ती महिला काय म्हणते ते पहा आणि यावर महसूल विभागाने वरिष्ठ अधिकारी कार्यवाही करून सामान्य नागरिकांना होणारा त्रास दूर करणार का, हा खरा प्रश्न आता उभा आहे.
काय तुमचं आणि तलाठी कोण आहे माहीत नाही का तुम्हाला?
नांदूर. उगं येऊन उगं मला काय तेवढं हाय, येऊन बोलून काहीतरी घेऊन गेलते सात बारा असं.
मग काय पाहिजे तलाट्याकडून तुम्हाला?
तलाट्याकडून उत्पन्नीचा कागद पाहिजे, राशन नाही आम्हाला, मोठ्या मोठ्या लोकांना राशन आहे आणि आम्हाला नाही.
हां.
ती परवीन मालकांना म्हणले तुम्ही तलाट तलाट्याकडे जाऊन ही घेऊन या.
हां.
का बरं माझी फुट
मग आता तलाठी तर बंद आहे की हो?
बंद असल्यावर पुन्हा.
यावं लागेल.
हां, मग हेलपाटाच आहे की.
हां, मग काय करावं आता, इलाज काय त्याला?
मग आता तुम्हाला तलाठी बी माहीत नाही, त्याचा नंबर बी माहीत नाही. आता किती वेळ बसता उगाच तिथं?
अहो, उगं दहा अकरा वाजेपर्यंत आले तर एखादी म्हणून बघला वाट.
आय काय येते की आता त्यांना कार्यक्रमाला गेला असेल, नाही कुठे गेला असेल तिथे गावातलंच कोणाला तर घरच्याला वाट लावून द्या तुम्ही.
कुणी बी नाही येत इथं. आमचे पोरं हमाली करून खात गेले दुसऱ्या गावाली लेकरं.
हां, पण आता हे अवघडच आहे की समजा हे.
आणि गरीबाला कोपन नाही, नांदूरला ना मोठ्या मोठ्या लोकांना कोपन आहे.
आता काय करावं ते आता आहेच असं, त्याला काय करता बघूच आता.